हाय फ्रेंड्स, तर 4-5 दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नाही. तर माझी तब्येत आहे ना बिलकुल ठीक नव्हती. बोलायला त्रास होतोय मला. डॉक्टरांनी सांगितलं जास्त बोलायचं नाही, आराम करायचा आहे. तर मी दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. तर डॉक्टर मला बोलले की तुम्हाला आरामाची खूप गरज आहे, 15-20 दिवस आराम करा. कारण का मला सारखं आहे ना डोक्यामध्ये आहे ना एकदम डोकं जाम दुखत होतं आणि एकदम चक्कर येत होती. माझ्या डोक्यामध्ये रक्तच आहे ना पुरत नाही, म्हणजे रक्त मला चढतच नाही डोक्यामध्ये, एकदम मुंग्यासारखं आल्यासारखं होत होतं, मुंग्या आल्यासारखं एकदम सारखं सारखं चक्रा येत होत्या. 2-3दा मी पडले चक्कर येऊन, मला काय समजलंच नाही. डॉक्टर बोलले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, जास्त धावपळ करू नका, तर आराम करायला सांगितलं आहे. तर आराम काय मला जमणारच नाही. आता मला खूप टेन्शन आले, खूप कसं करायचं. आराम तर नाही आपल्याला होऊ शकत, पण तरी पण करावंच लागणार. डॉक्टर बोलले नाहीतर तुम्ही जर आराम जर नाही केला परत तुम्हाला प्रॉब्लेम होईल, नाहीतर तुम्ही एकदम काही होऊ शकतं, म्हणून थोडंसं पण टेन्शन घ्यायचं नाही मला डॉक्टर बोलले. आणि त्याच्यामध्ये मला ना पूर्ण एकदम घसा जाम झाला होता, सर्दी खोकला झाला होता. तर उद्यापासून माझे व्हिडिओ येईल. मला खूप टेन्शन आले, काय कळतच नाही, काय करू काय समजत पण नाही. आणि सगळं मला एकटीलाच बघावं लागतं, धावपळ खूप होते, मुलाची स्कूल चालू आहे, सकाळी उठावं लागतं. आणि त्याच्यामध्ये एकतर ॲडमिट आराम करायला सांगितलं. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, सपोर्ट करा. बाय.